नमस्कार, आपणा सर्वांचं चॅनलवर स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत masala papad. आपण हॉटेलमध्ये गेलो आणि masala papad मागवला नाही तर काय मजा. हॉटेलमध्ये जेवायला गेल्यानंतर फूड लिस्टमधील सर्वात जास्त पसंती ही मसाला पापडलाच. स्टार्टर म्हणून आपण आवडीने masala papad मागवतो, पण आपल्याला वाटतं की हॉटेलसारखा masala papad हा घरी बनवला जात नाही, पण असं अजिबात नाही.
नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी नाथदीप चॅनलला सबस्क्राईब करा.
करूया masala papad. इथे मी पापड घेतलेले आहेत. हे पापड आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. तेलामध्ये हे दोन्ही साईडने आपण पापड तळून घेणार आहोत. पापड हलक्या हाताने तळून घ्यायचे. दोन्ही साईडने पापड पलटत राहायचा आहे. हा पापड आपला जवळपास तळून झालाय. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढूयात. पापड आपल्याला दोन मिनिटं थंड होऊन द्यायचा आहे. आता बनवूया क्लासिक masala papad. येथे मी पापडवर कांदा घालत आहे. कांदा बारीक चिरून घेतलाय. आपल्याला पाहिजे तेवढा आपण कांदा यावर घालू शकतो. आता यावर चिरलेले टोमॅटो घालून घेऊयात. काय होतं, आपला पापड ओला होतो. टोमॅटो घातल्याने पापडाला ओलावा येतो. त्यामुळे काय करायचं, टोमॅटो चिरायचे, त्याच्या बॅ काढायच्या आणि ते एका सुती कपड्यावर ठेवायचे, जेणेकरून टोमॅटोतला जो ओलावा असतो, पाणी असतो, तो कपडा शोषून घेतो. यावर आता आपण कोथिंबीर घालून घेऊयात. यावर आता आपण रेड चिली पावडर घालूयात. एक चिमूटभरच रेड चिली पावडर घालायचे. त्यानंतर आपण यावर चाट masala घालून घेऊया. चाट masala आपण दोन चिमूट घालतोय. चाट मसाल्याने पापडाची चव फार छान लागते. त्यावर आता आपण बारीक शेव घालूयात. शेव हा पापडातला महत्त्वाचा घटक आहे. आपण हॉटेलमध्ये गेल्यावर पण बघतो पापडवर भरभरून शेव असते, त्यामुळे आपण इथे बारीक शेव घालायची. शेवनी पापडाची टेस्ट फार छान लागते. मी इथे मीठ घातलं नाही, कारण पापडमध्ये ऑलरेडीच मीठ असतं. आपण वरतून जे शेव टाकतो त्यावरही मीठ असतं. तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. अशा पद्धतीने फक्त पाच मिनिटांमध्ये हॉटेलसारखा masala papad आपला घरच्या घरी तयार आहे.
तुम्ही पण ही रेसिपी नक्की करा. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा.